आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राम मंदिर उभारणीमुळे सबंध भारतभर दिवाळी साजरी झाली. ज्या ठिकाणी मंदिर तोडून बाबरी बांधली त्या बाबरीमध्ये मंदिराचे अवशेष तसेच होते आणि ते शेकडो वर्षे तमाम हिंदूंना अक्षरशः वाकुले दाखवत होते. अखेर त्या ठिकाणी परत राम मंदिर बांधले आणि या हिंदुस्थानातील अखंड हिंदूंच्या आनंदाला उधाण आले. सबंध भारतभर अक्षरशः दिवाळी साजरी झाली. भारतातील हिंदू राम मंदिराच्या उभारणीचा आनंद व्यक्त करीत असताना बाबराची पिलावळ अजूनही भारतात असल्याचे पाहायला मिळाले. मुंबईतील मीरा रोडला काही मुस्लिम युवकांनी राम भक्तांवर हल्ला केला. अनेक जण गंभीर जखमी झाले. अनेकांच्या गाड्या फोडल्या. राम भक्तांनी आनंद साजरा करणे ही चूक होती का? का आणि कशासाठी हल्ला केला? पाकिस्तानमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार झालेले पाहतो. तिथली मंदिरं नष्ट केली, अनेक हिंदूंना धर्मांतर करायला लावले. पण इथं तर भारतातील मुंबईत मीरा रोडला राम भक्तांवर हल्ला केला गेला. किती भयानक आहे हे. मीरा रोड हा मुस्लिम बहुल एरिया म्हणून ओळखला जातो, पण तिथं हिंदूंना धार्मिक उत्सव साजरा करता येत नाही. गाड्या फोडल्या, अनेकांना गंभीर होईपर्यंत मारलं, पण सगळे कसे शांतपणे पाहत आहेत. राजकीय पक्षही शांतच आहेत, कारण त्यांना त्यांच्या मतांची काळजी पडली आहे.
उद्या हीच वेळ आपल्यावर का येऊ शकणार नाही? देशात जरा कुठं खुट्टं झालं की मीरा रोडवर आणि मुंबईतील डोंगरी, माहीम आदी मुस्लिम बहुल भागात त्याचे प्रतिसाद उमटतात. अगदी पाकिस्तानने क्रिकेट मॅच जिंकली तरी इथे फटाके फुटतात. इतका तिरस्कार, इतका हिंदू विरोध कशासाठी? यांच्या विरोधात पत्रकारांनी लिहिलं, बोललं तरी स्थानिक मुस्लिमांबरोबर हिंदूही नाराज होतात. मग हे असंच चालायचं का? वळवळलेल्या बाबरी किड्यांना अटक झाल्याचे नाटक न करता भगवा ध्वज पायदळी तुडवला म्हणून कपडे फाटेपर्यंत फोडले पाहिजे. राम मंदिर उभारणीत सारा देश जल्लोषात असताना मीरा रोडवर घडलेल्या या घटनेचा साधा निषेध सुद्धा रामभक्तांनी केला नाही याचे विशेष वाटते. हे असंच घडत राहणार का? यावरून मन मात्र सुन्न होतं. Abhijit Shinde, Prime News, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पत्रामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला.
आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.